नाशिक रोडच्या जेल रोड पवारवाडी भागात एक तरुण संशयास्पद स्थितीत फिरत असल्याची माहिती गुन्हे शोध पथकास मिळाली. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार विजय टेमगर, पानसरे, अजय देशमुख, विशाल कुवर, समाधान वाजे, रोहित शिंदे आदींनी सापळा रचून अजय अशोक सिंग याला ताब्यात घेतलंय. तेव्हा त्याची चौकशी केली असता त्यानं दुचाक्या चोरल्याची कबुली दिली. याविषयी पोलीस खात्यानं माहिती दिली आहे.
त्या सदरचे मोटर व्हेकलचे गुन्हे हे उघडकीस आणण्याबाबत माननीय वरिष्ठांनी वेळोवेळी आम्हाला तसेच DB पथक, पोलीस हवालदार टेमगर व त्यांच्या पथकाला दिलेली होती. त्या पद्धतीने नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पोलीस हवालदार टेमगर व त्यांचे जे पथक शोध घेत असताना त्यात DB पथकातील पोलीस शिपाई कुवर आणि पोलीस शिपाई अजय देशमुख या दोघांना माहिती प्राप्त झाली. त्या पद्धतीने त्यांनी अजय सिंग नावाचा एक संशयित इसम ताब्यात घेतला. त्याच्याकडे विचारपूस केली. त्या विचारपूस दरम्यानमध्ये त्यांनी दोन गाड्या नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीतल्या दोन गुन्हे त्यांनी उघडकीस आणले. त्यापैकी एक गुन्हा 2024चा आहे आणि एक गुन्हा हा 2018चा हा गुन्हा उघडकीस आलेला आहे.
त्यांच्याकडून दोन गुन्हे केल्याचं स्पष्ट झालं असून या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, नाशिक रोड.